नमस्कार मित्रांनो, तर तुमचे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज कुठे चालले ते पुढे तुम्हाला समजेलच. मी, मामा आणि मम्मी आम्ही तिघजण सकाळी सकाळी निघालो. वातावरण पण खूप छान झालेलं आहे. लगेच पाऊस लागला, किती पाऊस चालू आहे बापरे.
जिसने प्यार किया
पावसाने तर किती बेकार हाल झाली बापरे. पूल तुटलाय मामा. हे बघ ना रोडच पहा पाणी. आज होती एकादश. एकादशीची वारी असली ना गहिनाथगडाचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही कोणतंच काम करत नाही. तर चला याचप्रमाणे यावर्षी पण आम्ही दर्शन घ्यायला आलो गहिनाथगडावर. आणि एकादश असली ना खूप लांबून लोक येतात आणि गर्दी पण खूप जास्त असते. तर मामांनी बाहेर पेढे घेतले आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. तर आज गर्दी असल्यामुळे मुखदर्शनच घेत होते लोक सगळे आणि काही लोक लाईनीमध्ये उभा होते. तर आमचे दर्शन झालं, मुखदर्शन. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. दर्शन तर एवढे फास्ट घेतले मामाच्या मागं पळू पळूच. लईच फास्ट. वातावरण तर खूप असं पावसाचं वातावरण झालं. मामाने आणलं होतं नायलन. नायलन म्हणलं का मला तोंडाला पाणी सुटतेच. मम्मीला आणि मामाला उपवास होता, तर मी पण त्यांना थोडीशी खाण्याची हेल्प करू लागले. मी इथं जेवण्यासाठी गाडी उभा केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतोय कुठं जेवतोय आम्ही आता. हे बघा इथं आता आम्हाला इथं जेवण करायचंय. मामा तर आधीच जाऊन बसलाय. तर चला, किती छान वातावरण आहे. इकडे जास्त पाऊस नाही झाला ना मामा? इकडे बघ. वांग्याची भाजी, चपाती, चपातीमध्ये चटणी आणली होती कारळाची आणि तो प्रसाद. आम्ही असं डोंगराच्या ठिकाणी जेवणासाठी थांबलोय. खूप छान वातावरण आहे, जेवण पण खूप छान लागते. जेवण झालेलं आहे, आम्ही आता निघणार आहे.
असाच मानला जातो. मूळ राजस्थानमधील वंजारी समाज व्यापाराच्या निमित्ताने देशातील वेगवेगळ्या भागात पसरला.
इथलचा निसर्ग पहा तुम्ही, किती छान वाटतंय.
सर्वाधिक वंजारी समाज हा महाराष्ट्रात दिसतो.
काय झाडं, काय डोंगर, सगळं ओके मध्ये.
बैलाच्या पाठीवर माल वाहतूक करणं, युद्धाच्या काळात सैन्याला मदत करणं हे प्रमुख काम.
कितना पागल है ये प्यार तुमसे करता है, मेरा दिल भी कितना पागल है ये प्यार तुमसे करता है. सामने जब तुम
आते हो, मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है। मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है। पर सामने जब तुम आते हो, पर सामने जब तुम आते हो, कुछ भी कहने से डरता है ओ मेरे साजन, ओ मेरे साजन, साजन, साजन. मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है.
मी आत्ता श्रीगोंद्यामध्ये पोहोचले. मला पेरू दिसले, मी ते पेरू घेतले, कारण मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मला पेरू खूप आवडतात इथलचे, खूप गोड आणि टेस्टी असतात. तर पेरू खात खात आम्ही कधी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पोहोचलो काही समजलंच नाही. कॉलेजचा कॅम्पस तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाच होता, कॉलेज पण दाखवलं होतं. तर हे आहे माझं कॅम्पस कॉलेजचं. तर खूप मोठं आहे, 110 एकरचं आहे. आणि हे आहे हॉस्टेल. तर हॉस्टेल पण खूप मोठं आहे. तर हॉस्टेलमध्ये फॅसिलिटी पण खूप साऱ्या आहेत. मम्मीला मी हॉस्टेल दाखवत होते. आधी मी admission केलं, रूम बुक केली, मला फायनली रूम भेटली. तर मम्मीला पण हॉस्टेल खूप आवडलं. आता माझं हॉस्टेलची प्रोसेस सगळी झालेली आहे. रिटर्न निघालो, हॉस्टेलचं admission बुक झाले आणि छान फॅसिलिटी आहे. रोड पण खूप खराब होता पावसामुळे झालेला. तर मी आता थोडंसं झोपणार आहे. फायनली आमचा आजचा दिवस असा झाला. तर आम्ही आता रिटर्न घरी येण्यास निघालो आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.